नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 8 मार्च 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये आज रेट जे आहेत वाढलेले आहेत. आता हे वाढलेले आहेत, परंतु तरीसुद्धा एक कापूस बाजारभाव वाढतील का? तर कापूस बाजारभाव आज आता आठवड्याचं शेवटचे दिवस आहेत आणि शनिवार रविवार मार्केट बंद असेल, म्हणजे रविवारचं जे मार्केट आहे तर हे आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवसाचं मार्केट पाहणं गरजेचं आहे. आता हे 3 दिवसाचं मार्केट जर पुन्हा वाढलेलं असेल तर पुन्हा एकदा मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळेल. ही तेजी किती पाहायला मिळेल, काय पाहायला मिळेल, आजचे दर काय आहेत, किती वाढलेत, ही संपूर्ण माहिती आपण त्या अगोदर जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर रोज कापूस बाजारभावाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता 29 mm मध्ये जो दर कालचा 52,400 रुपये होता हा 100 रुपये वाढून 52,500 रुपये झाला आहे. आता ज्यावेळी गठन 100 रुपयाने उतरतं किंवा चढतं तर यावेळेस याचा स्थानिक बाजारपेठेवर तर काही फरक पडत नाही, परंतु जी मोठी बाजारपेठ आहे किंवा ज्या ठिकाणी खुले सौदे होतात किंवा वायदे बाजार होतात तर त्या ठिकाणी मात्र त्याचा फरक 100% पडतो. आणि त्यामुळं आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये जरी 6,500 रुपये आजचा दर पाहायला मिळणार असेल तरी सुद्धा वायदे बाजार ज्या ठिकाणी होतात किंवा ज्या ठिकाणी वायदे बाजार जवळ आहेत, जवळच्या ठिकाणी, त्या ठिकाणी मात्र 7,000 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो कालचा दर होता 6,900 रुपये, तो आज 7,000 रुपये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे एकूण 6,500 रुपयापासून 7,000 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळतील. आजची परिस्थिती जी आहे तर ही प्रत्येक राज्यामध्ये बदललेली आहे. तर राजस्थानमध्ये 52,900 रुपये एवढा दर झालेला आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 52,500 रुपये, म्हणजे तिथेही 100 रुपये दर वाढलेला आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यामध्ये कालचा दर होता 52,600 रुपये, तो आज 100 रुपये वाढून 52,700 रुपये एवढं झालेला आहे. त्यानंतर गुजरातमध्ये आजचा दर आहे 53,000 रुपये. कालचा जर दर आपण पाहिला तर 52,900 रुपये एवढा दर त्या ठिकाणचा होता. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा, तर पंजाब हरियाणामध्ये सुद्धा 53,000 रुपये एवढा दर झालेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 100 रुपयांनी मार्केट आज उचललेलं आहे. म्हणजे ही एक काही प्रमाणामध्ये तेजी असू शकते, परंतु तेजीचं असं आहे की जोपर्यंत आपल्याला चांगलं बाजार, स्ट्रॉंगली बाजार वाढत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही की ही तेजी किती मोठी आहे. तरी सुद्धा एक तेजी असण्याची एक चाहूल आहे, कारण मार्केट एक 8 दिवसानंतर पुन्हा एकदा थोडंसं वाढलेलं आहे. आता हे किती वाढतंय याच्यावरच आपण ठरवणार आहोत की बाजारभाव किती वाढतील. परंतु तरीसुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला एक नवीन तेजीचा अंदाज येऊन जाईल. त्यासोबतच मार्केटमध्ये सर्वसाधारणतः 1000 रुपयापर्यंत मार्केट वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ 7,000 ते 7,200 रुपयापर्यंत स्थानिक दर जातील, तर 7,500 रुपयापर्यंत आपले वायदे बाजार जातील. मित्रांनो, स्थानिक बाजार हे कमीच असणार आहेत, लक्षात ठेवा. परंतु 7,500 जो बाजार आहे हा मात्र 100% महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा होणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र खूप मोठी तेजी मिळणार आहे. तर आता ही खूप मोठी तेजी कधी येते याची तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओद्वारे, नोटिफिकेशनद्वारे व्हिडिओ सांगणार आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावासाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड ग्रीन चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.